इंद्रायणी नदीवरील पूल कोसळला. पावसाळा सुरू झाला की निसर्गाचं सौंदर्य खुलून येतं, पण याच निसर्गाचं रौद्र अवतार काही वेळेस भयानक ठरू शकतं. हे नुकतंच घडलंय मावळ तालुक्यातील कुंडमळा भागात. पावसामुळे इंद्रायणी नदीवरील जुना पूल नेमका कसा कोसळला? रविवारी त्या पुलावर इतकी गर्दी कशी झाली होती? दुर्घटनेवेळी नक्की काय घडलं? नमस्कार, मी तन्वी सुनील, प्रबुद्ध भारतमध्ये तुमचं स्वागत आहे. इंद्रायणी नदीवर असलेला एक जुना पूल, जो अनेक वर्षापासून स्थानिक लोक आणि पर्यटन यांचा आधार होता, तोच पूल रविवारी अचानक कोसळला. रविवार होता आणि पावसामुळे इंद्रायणी नदीला पूर आला होता. हा नजारा पाहण्यासाठी सुमारे शंभर ते एकशे वीस लोक पुलाजवळ जमा झाले. काहींनी आपल्या दुचाकींसह थेट पुलावर प्रवेश केला. पावसाचा जोर, नदीचा रौद्र प्रवाह आणि पुलावर झालेला अतिरिक्त भार या सगळ्यांमुळे अचानक पूल कोसळला. या अपघातात आतापर्यंत चार जणांचा मृत्यू झाला आहे, ज्यात चंद्रकांत साटले, रोहित माने, विहान माने आणि एका अज्ञात पुरुषाचा समावेश आहे. याशिवाय एकावन्न जण जखमी आहेत, ज्यांच्यावर Pavana hospital, Mymar hospital, Atharva hospital आणि युनिक हॉस्पिटल येथे उपचार चालू आहेत. अपघातानंतर लगेचच बचाव कार्य, ज्यामध्ये N D R F, C R P A आणि P M R D A अग्निशमन दलाच्या पथकांनी सक्रिय भूमिका बजावली. पुणे जिल्ह्यात आधीच ऑरेंज अलर्ट घोषित करण्यात आला होता. भुशी डॅम, लोणावळा यांसारखे पर्यटन स्थळे बंद करण्यात आली होती. त्यामुळे पर्यटकांचा ओघ इंद्रायणी नदीकडे वाढला. या दुर्घटनेमुळे प्रशासनाची तयारी आणि पायाभूत सुविधा उघड झाल्या आहेत. शिवाय पर्यटन स्थळाच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. या दुर्घटनेने संपूर्ण मावळ तालुका हादरून गेला आहे. स्थानिक प्रशासनाकडून तपास सुरू आहे. नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.